नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11 वाजलेले. घरातले कामं राहू दिले मी नी पहिले आणि म्हटलं पहिले कांदे साफ करून घेऊ. आमच्या साहेबांना आहे सुट्टी, तर म्हटलं मग दोघी मिळून कांदे साफ करून घेऊ. आणि कांदे जास्त आहे तर मग एका जणाला आहे ना कंटाळा येतो ते कांदे साफ करायला. तर मग आम्ही दोघी जणी ते कांदे साफ करणार आहे आणि मग खालचा पसारा आवरून घेणार आहे. खाली पण काही नाही, नुसतं किचन ओटा आवरायचा आहे मला आणि पोचा मारायचा आहे. सर्व आवरून आली मी, स्वयंपाकसुद्धा करून आलेली आहे. आणि गुडिया राणी गेलेली आहे स्कूलला, तर आणि कृष्णा पण गेलेला आहे क्लासला. कृष्णा 6 वाजता येतो आणि गुडिया येते 3 वाजता. तर माझे तोपर्यंत म्हटलं कांदे वगैरे पण साफ होऊन जातील आणि सर्व कामं आवरून होतील म्हटलं. सकाळी सकाळी पावसाचं वातावरण बघा तुम्ही. आता थोडंसं नॉर्मल ऊन पडलेलं आहे, पण सकाळपासून चालूच होता. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आणि रोड व्हायला फक्त 2-3 वर्ष झाले. हा खड्डे बघा तुम्ही, इतके खड्डे पडलेले आहे ना या रोडाला, खूपच खड्डे पडलेले. आमच्या इथे सुद्धा मोठाच खड्डा आहे. आणि सकाळी सकाळी 11चा टायमिंगची अशी रोडावरती चेलपेल राहते आमच्याकडे. वाटतं. चला पटकन कांदे साफ करून घेते. प्लेट. सर्व आवरून आलो आम्ही, झाडू पोचा वगैरे सर्व. आणि आता बघा आम्ही गेलो होतो 11 वाजता आणि आता 1ला 5 कमी आहे, 1ला 10 कमी आहे. आणि आता बसतोय जेवायला. स्वयंपाक करून गेलेली होती मी. तर स्वयंपाकमध्ये मी कढी, ठेचा, भेंडीची भाजी आणि चपात्या आणि सर्व घर आवरायचं बाकी आहे माझं. हे बघा इथं मस्त कढी बनवून गेलेली होती, इथं भेंडीची भाजी आणि ठेचा आणि चपात्या पटकन करून गेली होती. तर आता काय करतो आम्ही, जेवायला बसतो आणि मग कामांना लागते. आम्ही जातोय आता नर्सरीमध्ये आणि जैनच्या नर्सरीमध्ये जातोय. खराब आहे का? पडलेले हलकं.
हा रस्ता काय खराब आहे. भारी वाटत पण ना जैन मध्ये. इतकं भारी वाटत ना आलं की.
देखा ते पाणी आलाय ते.
आणि मोठं वाटतं ना का ते? त्यांना माहीत राहत असणार ना तुम्हाला कुठला येतो बुवा आपल्याकडे.
मी सांगतो मी केशर सांगितलं.
म्हणून देशील तो काढा.
चला मग ते हाच घ्या, पण चांगला मोठा नाही का?
ऑफिसला घेऊन जातो. या मध्ये चांगला झाड काढून देतो भाई तुम्हाला.
हा हा बघा, हा पण नाही वाकडा तिकडे असं मस्त लांब
सरळ झाड एकदम
असा सीधा
सीधा सीधा.
सीधा.
सीधा उगायला पाहिजे, असा असा काढा एक.
हा.
सीधा आहे ना दादा, एकदम सीधा येणारच नाही.
एकदम सीधा पाहिजे. लेस का हो?
आले
ठीक आहे, चालेल.
पण यायला पाहिजे.
मग येईल.
पेरू आहे ना, पेरूच आहे.
कितला गुलोर असतो झाडावर दे का?
हे बघा.
खाली देख बरं.
हा हा, <laughs> तुम्ही बघा फक्त.
खाली का म्हणजे चिकट आहे आता. आता एकदम चिकट आहे म्हणतात.
हे कुठलं आहे बाबा असं?
काय
चला बघून येऊ आपण पटकन. आणि नर्सरी खूप मोठी आहे जैनची, तिकडे पण आहे आणि इकडे पण आहे, इकडच्या साईडला.
सगळं गुलाब आहे.
नाही भाऊ, लिंबू आहे, <laughs> गुलाब आहे म्हणे. तुम्हाला ते काटे दिसले असते. लिंबू आहे. हे काय आहे हो?
शेवच्या गुलमोहर.
गुलमोहर,
शेवगा.
शेवगा नाही आहे भाऊ.
काय मध्ये
तुम्ही बी काही बी चावळतच दादा, काही वेगळंच आहे ते.
काय मध्ये
पूर्ण निंबू आहे. हा इकडे या माहिती आहे का? ये नाहीत त्या लोकली जातात नाही का बाहेरला ते निम.
हा चालतंय बरं का.
हाय देख आपटा बघ.
सटकते बरं. काय का नाही हो.
शमी नाही वाटत ते.
कसं ना.
शमी शमी जांभळ. नर्सरी पूर्ण खराब होई नाही पहिले.
नाही हो, ते पावसाळ्यात असेल त्याच्याकडे तकलीफ झाली का पुरं फाटी गई वरून.
हे कशाच आहे बाबा, किती छान आहे पान, एकदम कडक आहे ते.
कोणतं? ते त्याच घरात छान राहत असते, आपल्याकडे नाही राहते छान.
ते सांगा. हो बो, व्यवस्थित बोला मग व्हिडिओ मग व्यवस्थित यायला पाहिजे. काय एवढं खास वाटे नाही ना पण.
हे येन मग रास करत फुलेचा सीझन मा उंडाया बिंडाया माझा फुलेच फुले राहतात.
कशात? ते पावसाळ्यामध्ये जास्त गिचड गिचड.
ते काय नाही राहत मधून मालती नाही पाच ना पण. हा.
हां
मधून मालती नाही शकत.
नाही आहे जास्वंदी. हां, त्यांना विचारायला पाहिलं तर.
कोण लिहितात?
नाही, ते कोणीच नाही येत. तो म्हणे येतो म्हणे मी. पहिले खूप फुलेवाला फुलेस ना झाडे राहत, पण आता काहीच नाही.
सीझन नाही काही.
हा
सीझन नाही.
आता नाही एवढे आणत. फक्त आंब्याचंच झाड घ्यायचं होतं आणि बघू म्हटलं मधुमालती वगैरेचं भेटलं तर घेऊ. तर काही नाही, इथं दिसतच नाही आहे काही रोपं वगैरे पण. पहिले आम्ही नवीन नवीन यायचो ना, खूप झाड होते. आता आहे ना ठेवतच नाही ते बाकीचे. ठेव, चला काही नाही.
चला, काही नाही आठवण.
आणि बघायला गेलं ते मासे, म्हटलं मासे विकता का काय ते? मासे पकडताय ना, छोटे आहे का?
हम्म.
जाऊ दे, चांगला मोठं पाहिजे होतं.
मोठे नाही भेटत का मासे हो? इथं नाहीत का मोठे?
जेवण करून घेणार आणि मग व्हिडिओ मी कंटिन्यू करणार आहे आज. आणि आज आपल्याला जायचं आहे बाहेर नर्सरीमध्ये. बघू आता काय काय होतं. तर माझे घरातले पहिले कामं आवरणार मी आणि मग जाणार. काय नाही भेटले मासे, चला मासे नाही भेटणार मग काय मासे वेळ.
हा?
पाणी जास्त राहत असणार तेव्हा भारी वाटत असणार अजून ना. पाणी कमी ना थोडं, पहिला दुसरा पाऊस आहे ना अजून, पण भारी वाटतंय ना. तिकडे गाव आहे वाटत.
इथे.
कोण?
एवढं चकाचक करेल.
चला एवढा वेळ त्याला ठेवते मी साईडला. आणि गेलो ना, वेळ होऊन गेला होता, त्याच्यामुळं ते बाकीच्या वस्तू म्हणजे बघता आल्या नाही. आणि घेत होतो मला घ्यायचं होतं एक रोप मधुमालतीचं, तर वेळ होऊन गेला आता. ते म्हणे आम्ही बिल करणार नाही आता, पटकन आम्ही आंब्याचं रोप घेतलं. ये म्हणे जे घ्यायचं आहे आपल्याला ते पहिले घेऊन घेऊ आणि बिल करून घेऊ, नंतर मग बिल होणार नाही म्हणे ताई, आता बिल करून घ्या म्हणे तुम्ही. तर बिल करून घेतलं, पण मग नंतर मधुमालतीचं रोप घेतलं गेलंच नाही मग आमच्याकडनं, वेळ होऊन गेला. मी म्हटलं ठीक आहे, तरी राहून मारून आलो होतो आम्ही. चला कढी गरम करते मी, आता लावते भात. आणि हे गेलेले वॉकिंगला. असं आंब्याचं रोप आणलं आणि हे रोप पडलं आम्हाला 300 रुपयामध्ये, 300चं आहे. तर आम्ही 6 वाजता येऊन गेलो होतो. तितक्यात माझ्या मैत्रिणी आल्या, मग त्यांना मी चहा पाणी वगैरे केलं, एक राऊंड मारून आली. आणि आत्ता बघा 7:45 होत आलेले. स्वयंपाक मेन म्हणजे आंबा घ्यायला गेलेलो होतो, कलमी आंबा म्हटलं घेऊन येऊ आणि एक रोप लावून देऊ म्हटलं आपण. आणि जे सीताफळाचं झाड होतं ना ते आम्ही काढून टाकलं आणि त्या जागेवरती आम्ही आंबा लावणार आहे. तर आम्ही आणलं आहे केसर आणलेला आहे, केसरच आहे, केसर आंबा इकडे येतो. काय माहिती आता कसं येतो का नाही येतो तो, पहिल्यांदा लावतोय आम्ही. हे बघा तुम्हाला व्यवस्थित स्टिकर होतं ना ग त्याच्यावर ते. हां, ती क्लिप तशी न तशी राहू द्या सोनू. ते ते कसं हवाने मग इकडे तिकडे होणार नाही ती. तो म्हणते शेंडा कापून टाक जा त्याचा. ठीक आहे. गुडिया राणीचा चालू आहे अभ्यास. इकडे कशाला बघते? पाहते मी तुला. तर काय खड्ड करी ठेवलं ना पहिलेच. दिसतं का दिसतं नाही. इथला लाईट बी लागत नाहीये 2 दिवसापासून. आणि पहिलेच आम्ही खड्ड करून ठेवलेलं होतं खाली, आता नुसतं लावायचंय. जास्त दाबणं नाही का त्याला? तो मोबाईल साईडला करून घ्या सोन. कुंडीमध्ये ठेवा, कुंडीमध्ये. कुंडी कोरडी आहे.
लावलं गेलं तर. चला निघा. आंब्याचं रोप लावलं गेलं, मस्त झालं. त्याचं काय ती कुंडी काढली आणि लगेच लावून दिलं पप्पांनी.
खतम खतम करणं डायरेक्ट चांगला.
जेवण करून झालं आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.